एक मिनिट.
तुझं डुप्लिकेट आहे, तुझं काय मागं पुढं बघू नको. डुप्लिकेट फोटो आहे ना?
डायरेक्ट उठू नका. हो.
या ना चव्हाण साहेब, या.
राहिले का? हो, आता हा हे घ्या. दोन दोन वाढले. एक मिनिट हा.
चव्हाण साहेब आलेले आहेत.
हो हो. संदीप दादा, संदीप दादा, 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 सांग दादा.
Okay sir.
चार फेब्रुवारीच्या पहाटे साधारणतः तीन वाजेच्या सुमारास चांदवड रोडवरती एक अ, टेम्पो ट्रॅक्स गाडी संशयास्पद स्थितीत वावरताना मिळून आली. आल्यानंतर ड्रायव्हरकडे विचारपूस केली. आमच्या रात्रपाळीचे गस्तीवरचे डी बीचे कर्मचारी अ, संदीप झालटे आणि त्यांच्यासोबत एक बीट अंमलदार होते. तर त्यांनी चौकशी केली असता त्याला काही व्यवस्थित उत्तरं देता येईना, त्यामुळं त्याचे उत्तरं होती ती असंबंध होती. त्यामुळे मग त्यांची गाडीची चेक केली असता त्याच्यामध्ये टोटल सहा ड्रम, त्यापैकी चार ड्रम एम टी आणि दोन ड्रममध्ये डिझेल होतं आणि हिरवा पाईप होता, स्क्रू ड्रायव्हर होता. मग त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी ते जे चाळीस लिटर आहे ते डिझेल एका टँकरच्या डिझेलच्या टाकीमधनं काढल्याचं सांगितलं. मग त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर ते त्या टाकीचं झाकण तोडलेलं होतं आणि अ, ते उघडं होतं. आणि मग त्याच्याकडे अधिक विचारपूस केली, त्यांनी यापूर्वी असा प्रकार केलेला आहे. त्यामुळे तात्काळ त्याला पंचनामा केला. त्यानंतर रितसर कायदेशीर फिर्याद घेतली, त्या मालकाचा शोध घेऊन आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. तीन दिवसाचा पी सी आर घेण्यात आलेला आहे.
सर, याच्यामध्ये काही टोळी वगैरे सक्रिय?
तसे तर आपण चौकशी करतोय, पण त्यांनी सांगितलं की मी यापूर्वी एकदाच केलेलं आहे आणि तो एकट्यानेच करत होता असं त्यांनी सांगितलं.
सर, याच्यात मुद्देमाल काय काय जमा केला?
याच्यामध्ये बघा कसं आहे की गाडी त्याच्या ताब्यातली गाडी मिळालेली आहे, त्यासोबत एक स्क्रू ड्रायव्हर आहे, त्याच्यानंतर हिरवा पाईप आहे, दोन वीस वीस लिटरचे पांढरे दोन ड्रम भरलेले डिझेल मिळून आलं आणि अ, चार एम टी ड्रम त्याच्यासोबत त्याच्याकडे मिळून आलेले आहेत.